सरदार साहेब नमस्कार. उद्या काय भारतीय हॉकीला 100 वर्ष पूर्ण होणार आहेत, काय काय नियोजन आहे तुमचं?
म्हणून तर आपल्या सर्व हॉकी खेळाडूंना कोल्हापूर जिल्हा, जिल्ह्याच्या बाहेर, आज देशभर उद्या आपली दिवाळी, हॉकीची दिवाळी साजरी होणार आहे. त्यासाठी प्रत्येक खेळाडूनं 2 मिनटं का होईना आपल्या ग्राउंडवर येऊन जावावं अशी माझी त्यांना विनंती आहे. आजी माजी खेळाडू आहे, वयस्कर खेळाडू आहे, एक 100 वर्ष आपल्या भारतीय हॉकीला हे होते. खरोखर भारताचा नाव जगामध्ये पहिला खेळ कुठला असतं तर हॉकी, ज्यानं सुवर्ण पदकं मिळवून दिले मेजर ध्यानचंद, आणि त्यामुळे आपल्या हॉकीला 100 वर्ष पूर्ण होतात. आज चालायचे चांगले दिवस वाईट दिवस याचा आज थोडी हॉकी आपली मागं सरल्या, आधुनिक टेक निघाल्यामुळे आता आपल्या टर्फ पण चालू होईल. त्यासाठी सर्व आजी माजी खेळाडूंना माझ्या कोल्हापूर जिल्ह्या, जिल्ह्याच्या बाहेर, पश्चिम महाराष्ट्र सर्वांनी उद्याचा दिवस एक आपला आनंदाचा क्षण म्हणून साजरा करावा. उद्या आपण आपल्या मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियम महापालिकेच्या मालकीत आहे, तिथं आपण करा लागलेलो आहेच, त्याला पण तुम्ही भेट दिली तर शुभेच्छा. एवढंच मी तुम्हाला सांगून परत एकदा मी विजय साळोखे सरदार, जिल्हा हॉकी असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला आव्हान करतो की उद्या आमच्या इथं मुला मुलींच्या, लहान मुलींच्या मॅचेस बिचेस आहेत, सर्व हॉकी खेळाडूंनी येऊन उपस्थिती दाखवावी एवढीच त्यांना मी माझी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.